नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या विज्ञान कोड्याच्या सत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर आपण आज काही विज्ञान कोडे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात मोठी ग्रंथी शरीरात, कोंबून ठेवली बरगड्याच्या आत, आवरण मला संयोजी ऊतीचे, निर्माण करते पित्तरसाचे, विषारी पदार्थाचा करतो नाश, मदत करतो चयापचयास, ओळखा पाहू मी कोण? तर या विज्ञान कोड्याचे उत्तर आहे मित्रांनो यकृत. यानंतरचे कोडे. दिसतोय पाण्यासारखा रंग माझा लाल, प्रत्येक प्राण्यात आहे माझा संचार, घेतली आहे स्वतःला चार गटात वाटून, पुढे चालवितो जीवन प्राणवायू मिसळून, जर कराल मला दान तर वाचल दुसऱ्याचे प्राण. तर ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो रक्त. यापुढील कोडे. राष्ट्रीय प्राण्यांचा आहे मला सन्मान, अन्न साखळीत आहे टोकाचे स्थान, तांबूस रंगावर नक्षीदार पट्टे काळे, डरकाळी ऐकून सर्व घाबरून पळे, तीक्ष्ण दात करडी नजर, दबा धरून पकडतो सांबर. तर ओळखा पाहू मी कोण? या विज्ञान कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो आपला राष्ट्रीय प्राणी वाघ. यापुढील कोडे. स्वयंपोषी वनस्पतीचे वैशिष्ट्ये महान, वनस्पतीच्या वाढीच्या प्रक्रिया छान, गरज असते सूर्यप्रकाशाची, पाणी आणि कार्बन डायऑक्साईडची, अन्न तयार करण्यासाठी प्रणाली वनस्पतीची, महत्त्वाची भूमिका हरित लवकाची. तर सांगा पाहू मी कोण असेल मित्रांनो? तर या विज्ञान कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो प्रकाश संश्लेषण. यापुढील कोडे. कवचधारी आहे त्वचा माझी नाजूक, पाने खाऊन रोपांची मिटवतो भूक, सक्रिय असतो मी खूप रात्रीत, अंडे घालतो मऊशार मातीत, पाठीवर घेऊन फिरतो माझे घर, डोळे असतात माझ्या त्वचेच्या मिशावर. तर ओळखा पाहू मित्रांनो मी कोण असेल? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो गोगलगाय. यानंतरचे कोडे. पंख नाही तरी उडतो आकाशात, मानवाला घेऊन जातो नभात, दळणवळणाचे जलद साधन, वेगाने उडतो जाळून इंधन, संशोधक माझे ऑरविल बिरबल, सेना संशोधन व प्रवासी वापर. तर ओळखा पाहू मी कोण?
तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो विमान. यापुढील कोडे. ती माय माऊली जग तिच्यावर जगते, कामाची ती घास घेते, मोत्याची ती रास देते. तर ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो जमीन. यानंतरचे कोडे. मी पाण्यामध्ये पोहतो, जमिनीवर उड्या मारतो, कीटक गांडूळ यांचे भक्षण करतो, चिकट जिभेने भस्त करतो, त्वचेवाटे शोषण करतो. तर ओळखा पाहू मी कोण असेल मित्रांनो. तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो बेडूक. यापुढील कोडे. कितीही फिरवा तरी थकत नाही, खेळाच्या अटीवर पिंगा घालत राही, दोरीचा विळखा सुंदर आकार, तळहातावर घेतल्यावर गुदगुल्या होतात फार. तर ओळखा पाहू मित्रांनो. तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो भोवरा. यानंतरचे कोडे. लांबी याची खूप मोठी, म्हणतात याला लहान, नाव लहान असले तरी कार्य आहे त्याचे महान. ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो लहान आतडे. तर मित्रांनो, आजची विज्ञान कोडे सिरीज कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.